या फिरून त्याला एकदा. ओके, करेक्ट आहे ना आवाज? थोडं घ्या मागे त्याला जरा. घेऊ का? चालू आहे का? नमस्कार मंडळी, AC news मध्ये मी गोरक्ष गायकवाड तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करतोय. मंडळी, आपण सोलापूरच्या गड्ड्याच्या यात्रेत आलोय आणि गड्ड्याच्या यात्रेचं मुख्य आकर्षण ठरलेला हा युवराज रेडा, सेकंड युवराज.
सेकंड युवराज.
बर, आणि या रेड्याची किंमत आहे 2 लाख रुपयाचा हा रेडा आहे. काय मागणीवर झाली का?
मागणी 1.25 लाखाला झाली.
1.25 लाखाला झाले. जरा सांगा माहिती रेड्याबद्दल, कसं आहे रेड्याचा खोराक बिराक काय?
रेड्याला रोज म्हशी येतात.
बर, एका म्हशीला?
रोज एक म्हैस राहते. एका म्हशीला 1000 रुपये घेतो आपण.
बर, हे रेडा आहे कसा आहे?
दाताला 6 दात आहे.
6 जाते.
हा, गाव कुमटा,
गाव कुठलं आहे? कुमटा. कुमटा गावातील मालकाचं नाव?
ज्ञानेश्वर मारुती बर्डे.
त्यांचा हा रेडा आहे, तुम्ही रेडा बघू शकता. काय विशेष काय आहे रेड्यामध्ये अजून दुसरं?
रेड्याची विशेष प्युअर आहे जातीला.
बर, या जरा मागे अजून
हा, ब्रीडिंगला चांगला आहे. ब्रीडिंगला चांगला आहे.
त्याला बांध जागेवर जरा. हे बघा रेडा 2 लाखाचा सेकंड युवराज. या कुणी काय विशेष रेड्याचं?
हा हा.
विशेष विशेष म्हणलं तर रेडा कधी बी कुठलीही म्हैस होऊ द्या, हा नेहमीच सलग उडण्यासाठी आपले तयार.
बर, म्हणजे वाप केल्यावर का बेवर वापस उडतोय?
वाप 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 केल्यावर.
नाही, वाप केल्यावर 1000
तुम्ही फक्त वाप बघताय बरोबर, नाहीतर काय होईल बिगर वापस असलं म्हणजे
हा, बघतोय की. नाही नाही नाही.
नाही नाही, बिगर वापत असलं तर रेडा उडत नाही.
नाही. हा, महत्वाचा मुद्दा आहे.
नाही, उडत नाही. मारतो म्हशीला, उडत नाही.
बर
हा, बिगर वापाची म्हैस आली ना, मारतोय म्हशीला, म्हशीला उडत नाही.
बर, हा,
वास घेऊन माघार सरकत आहे आपला रेडा.
आता काय, आता मग रेडा एकाच कारण काय आहे?
रेडा आम्ही दाखवासाठी आणलो. आलं तर दाम आलं तर द्यायचं, नाही तर नाही.
विकत नाही का? नाहीतर माघार नाही जा, तसा कामाच आहे.
नाही तर माघार नाही. कामाचा आहे.
बर,
हा, आपल्या जवळ लांब लांबची म्हशी येतात. हा, खुराक रोज दोन्ही टाइम आमून राहते.
हा, आता रोजचा खुराक कसा आहे याचा? काय काय असतं अमुन्यात?
आमुन्या सरकी, कळणा, हरभरे कळणा राहते, भुसा राहतो.
बर बर बर, 2 टायमाला असतो.
दोन्ही टायमाला भुसा, एक ते दोन टाइम कुट्टी.
आता एकूण घरी किती आहे म्हशी
एकूण 10 म्हशी आहेत.
आणि रेड?
रेडा आहे एकच आहे.
एकच सांभाळ बेण्यासाठी.
हा, एक सांभाळ. हा, बेण्यासाठी सांभाळ.
बर, तर मग मालकाचं नाव आहे ज्ञानेश्वर कोरडे.
कोरडे. हा,
यांचा रेडा आज गड्ड्याच्या यात्रेत खास आकर्षण ठरतोय. बघायला येतात, मला तर आम्ही बघतोय लय लोक येऊन बघून जाते रेड्याला.
हो हो, मागणी बी झाली.
बर, मागणी पण झाली.
हा, मागणी बी झाली.
ठीक आहे, घेऊया रेडा सोबत घेऊया.
आता आल्यावर बसून घ्या आता.